नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. shubhvivah या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता भूमी मात्र अचानक गायब झालेली असते, त्यामुळे आता इकडे मानसी आणि अथर्व खूपच पॅनिक होतात. रागिनी मात्र त्यांच्यासमोर नाटक करू लागते. इकडे मात्र मानसी म्हणते, अथर्व तू एक काम कर, तू पोलिसांना सांग, हवं तर गायकवाड सरांची मदत घे, पण त्यांना सांग की आकाश भाऊजींना यातलं काही कळू देऊ नका. तसंच मात्र आता अथर्व कळतो. त्यानंतर अथर्व म्हणतो, असंच केलं पाहिजे, नाहीतर आता तो कोमाच्या बाहेर आला आहे, त्याला जर भूमी कुठे दिसली नाही तर तो अजून पॅनिक होईल आणि त्याची तब्येत बिघडेल. तर आता इकडे रागिनी नाटक करू लागते, नको रे बाबा असं बोलू. तेव्हा अथर्व तिथून निघून जातो आणि मानसी म्हणते, आई मी आहे भाऊजींसोबत. तर तेव्हा आता मानसी सुद्धा आकाशजवळ थांबायला जाते. तर इकडे रागिनी मात्र खुश होते. दुसरीकडे आता भूमी संघर्षांशी वाद घालत असते की तुम्ही असं कसं म्हणता की त्यांच्याशी संबंध तोडा. तेव्हा मात्र तो म्हणतो, हे बघ, तो तुझा भूतकाळ होता आणि हा आता आपला वर्तमान काळ आहे, मला अजिबात काही सांगायचं नाही, तू त्यांच्याशी नातं तोडायचं आणि तसंच केलं पाहिजे. आता त्या लोकांचा तुझ्या आयुष्याशी काही संबंध नाही. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र पुन्हा एकदा तो भूमीवर ओरडत असतो आणि तिला सांगत असतो की मला डबल क्रॉस करण्याचा प्रयत्न करायचा नाही, नाहीतर असं काही तुम्हाला कोर्टात खेचेल ना की तुम्ही सगळेच्या सगळे रस्त्यावर येताल, खास करून तुझा तो आकाश. आणि हे ऐकून मात्र आता भूमी एकदमच शांत बसते. दुसरीकडे मात्र सिस्टर तिथे येते आणि सांगू लागते, काय झालं, आल्या का मिसेस भूमी? हॉस्पिटलमध्ये त्या गायबच आहे आणि ऑपरेशनच्या चार दिवस आधी पण गायब होत्या, आता पण गायब आहे. हे ऐकून मात्र आकाशला फारच टेन्शन येतं आणि त्याला आश्चर्याचा धक्का बसतो. दुसरीकडे मात्र आता संकर्षणचा मुलगा भूमीला त्याच्या आईच्या रूममध्ये बघताच खूपच संतापतो आणि बाहेर वा, ही माझ्या आईची रूम आहे असं म्हणून ओरडतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.